नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PARTH Competitive Forumच्या online free learning education त्या तळागाळातल्या ग्रामीणच्या बेरोजगार तरुणा तरुणींसाठी ही एक विद्यार्थ्यासाठी विद्यार्थ्यांनी चालवलेली एक चळवळ आहे आणि या ठिकाणी शैक्षणिक क्रांती आणण्यासाठी एक पाऊल आपण घेत आहोत आणि हे संपूर्ण निशुल्कपणे विद्यार्थ्यांना माहिती व्हावं यासाठी या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण विविध उपक्रम राबवत आहोत. चालू घडामोडी असो, जीएसचे विविध विषय असो, हे आपण रोज देण्याचा प्रयत्न करत असतो. आज तुमच्यासाठी मी घेऊन आलेलो आहो व्यापार, जो इकॉनॉमी मधला चॅप्टर आहे व्यापार, आणि त्याच्यात आयात आणि निर्यात. तुम्हाला माहित आहे 2023 चा आपण जर अजेंडा बघितला आयात आणि निर्यात, लक्षात घ्या, एक्सपोर्ट आणि इम्पोर्ट लक्षात घ्या, म्हणजे आयात इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट म्हणजे निर्यात, लक्षात घ्या. निर्यातीमुळे फायदा होतो, परकीय चलन भारताला भेटत असते आणि आयातीमुळे काय होतो, नुकसान होते. ज्या देशाची निर्यात जास्त त्या देशाचं चलन सशक्त असतो, त्या देशामध्ये रोजगार सशक्त असते आणि त्या देशामध्ये सगळ्या वस्तू मुबलक राहू शकतात. आता बघा हा रिपोर्ट आलेला बघा, जगातील प्रमुख निर्यातदार देश कुठला आहे, जगातील प्रमुख निर्यातदार देश, या प्रकारचा रिपोर्ट आलेला आहे. बघा जागतिक बाजारपेठात आयात आणि निर्यातीला फार महत्व आहे, लक्षात घ्या. आणि बदलत्या जागतिकीकरणामध्ये प्रत्येक देश अनेक देशांना अनेक वस्तूची निर्यात आणि अनेक वस्तूची आयात करत असतो, लक्षात घ्या. आयात म्हणजे काय करणे, घेणे, लक्षात घ्या. आयात म्हणजे काय, घेणे, आणि निर्यात म्हणजे काय, देणे, लक्षात घ्या. निर्यात म्हणजे काय, देणे, लक्षात घ्या. तर याच्यामुळं आपल्याला परकीय चलन तुटते, लक्षात घ्या. चलन तुटवडा निर्माण होतो. या आयात जर जास्त जर झालं तर चलन तुटवडा निर्माण होते आणि निर्यात जर जास्त वाढलं तर परकीय चलनामध्ये वाढ होते. परकीय चलन वाढ, लक्षात घ्या, परकीय चलनात काय होते, वाढ होते. त्यामुळं आयात आणि निर्यात. आता बघा बरेचसे राष्ट्र आहे बघा, ज्या राष्ट्राचा आयात जास्त आणि निर्यात कमी, तर याला आपण बीओटी आणि बीओपी मध्ये जर बघितलं, बॅलन्स ऑफ ट्रेड आणि बॅलन्स ऑफ पेमेंट मध्ये जर व्यापार तोल व्यवहार तोल मध्ये हा चॅप्टर आहे इकॉनॉमीचा, बरोबर आहे. आणि याच्यातली बघा जास्त देशाचा जास्त आयात असेल निर्यात कमी असेल याला व्यापार प्रतिकूल म्हणतो. काय म्हणतो, व्यापार प्रतिकूल. आणि ज्या देशाचा लक्षात घ्या निर्यात जास्त असेल आणि आयात कमी असेल याला व्यापार अनुकूल म्हणतो, लक्षात घ्या, व्यापार अनुकूल. भारताचा फक्त 2 वेळा व्यापार अनुकूल होतात विद्यार्थी मित्रांनो, बाकी काहीच नाही. आजपर्यंतच्या इतिहासात लक्षात घ्या, साधारणतः 2 वेळा भारताचा व्यापार काय होता, अनुकूल होता. आता बघा साधारणतः 2000चा आणि 2023चा आपल्याला बायफर्गेशन करायचं आहे आणि दोन्हीमध्ये घडामोडीमध्ये आपल्याला काही गोष्टी बघायच्या आहे. बघा अमेरिका बघा 2000ला सर्वात जास्त निर्यात करणारा बघा डॉलर मध्ये आहे, हे सगळं लक्षात घ्या. तुम्हाला माहित आहे या ठिकाणी IMF सगळ्या गोष्टी, वर्ल्ड बँक या सगळ्या गोष्टीच्या मध्ये आपण जर विकासाचा निर्देशांक किंवा आपण जर डेव्हलपमेंटचं किंवा आयात किंवा निर्यात हे सगळ्या गोष्टी डॉलर मध्ये आपण निघतो. बघा विविध करन्सी आहे, टका आहे, येन आहे, करन्सी आहे, स्टर्लिन आहे, पौंड आहे, बरोबर आहे, रुपया सुद्धा आहे भारतीय. बघा तर याच्यात अमेरिका नंबर 1 ला आहे, सर्वात जास्त निर्यात करत होता. त्यानंतर बघा जर्मनी 2 नंबरला सर्वात जास्त निर्यात करणारा देश, कधी पण 2000 ला. त्यानंतर जपान बघा, त्यानंतर फ्रान्स, त्यानंतर ब्रिटन, त्यानंतर कॅनडा, नंतर चीन, नंतर इटली. लक्षात घ्या साधारणतः 1 2 3 4 5 6 7 राष्ट्र. बघा याचं डॉलर 552 बिलियन डॉलर, 552 बिलियन डॉलर जर्मनीचं आणि 782 बिलियन डॉलर अमेरिकाचं हे निर्यात होतं. कधी होतं पोरं? 2000 ला. आता बघा या ठिकाणी 2023 ला चीननं नंबर 1 घेतलाय. बघा चीन 2019 नंतर झपाट्यानं बघा कोरोना आला आणि चीनला फावलं बरं, चीनला फावलं. चीनला आर्थिक महासत्ता होण्याच्या उद्दिष्टातून चीननं उफाळी घेण्याचा प्रयत्न केला कोरोनाच्या काळात. आता बघा चीनचं बघा नंबर 1 ला डॉलर मध्ये बघा या ठिकाणी अतिशय मोठ्या प्रकारचं बघा तुम्ही जर बघितलं की 3 लाख त्या ठिकाणी तुम्ही जर बघितलं समजा की साधारणतः हे डॉलरच्या तुलनेत जर आपण विचार करण्याचा जर प्रयत्न केला समजा तर 33,000 बघा 3379 लक्षात घ्या बिलियन डॉलर, 3379 3379 बिलियन डॉलर. त्यानंतर अमेरिका बघा 2021 बिलियन डॉलर इतकं त्यांची काय झालेली आहे निर्यात. त्यानंतर Germany, Netherland, Japan, Italy, France आणि दक्षिण कोरिया. भारताचं नाव कुठे दिसत नाही आहे, दिसत आहे का? नाही. म्हणजे लक्षात घ्या आता भारताचं नाव न दिसण्याचं कारण काही लोक म्हणतात लेखाचे अबे भारताची लोकसंख्या जास्त, अबे मग काय चायनाच काय लोकसंख्या कमी आहे का भारतापेक्षा? अरे तसं नाही आहे. चायना प्रत्येक गोष्टी अतिशय विकासाच्या दृष्टिकोनातून पाहत आहे. अबे चल छैया छैयाचा मोबाईल जरी आणायचा असेल तरी आपल्या चायनापासून घ्यायला लागते. अरे आपल्या घरातली काटा पिन जरी असं पोरीने जर लावायचं एखादी पिन जरी असं ना वाकला तिकडी, हे सुद्धा आपल्याला चायनापासून घ्यायला लागते. अबे लहानसं पोरग खेळणीचं भांड जरी मागत असेल ना हे आपल्याला चायनापासून घ्यायला लागते. अरे भाजी मार्केट पासून तर शिलाई मशीन पासून तर लहान खेळण्यापासून तर डिजिटल पासून तर इलेक्ट्रिक पासून तर विविध टेक्नॉलॉजी पर्यंत आज चायना जाऊन पोहोचलेला आहे. आणि चायना सर्वात जास्त जगामध्ये निर्यात करत आहे आणि सर्वात जास्त निर्यात करत आहे म्हणजे भविष्यात तो डेव्हलप कडे निघालेला आहे आणि जगामध्ये महासत्तेकडे सुद्धा चायना निघालेला आहे. आज भारत याच्यामध्ये कुठं दिसत नाहीये. बघा जगातील प्रमुख पुरवठादार देश आहे, एकमेकांना वस्तू पुरवतात आणि याच्यामध्ये चायना बघा 2000 ला नंबर 1 ला अमेरिका होता तर चायना नंबर 1 ला गेला. बघा या ठिकाणी अमेरिका 2 ला गेला, या ठिकाणी जर्मनी नंबर 3 ला गेला. बाकी फ्रान्स सारखे ब्रिटन सारखे देश तर खालीच गेले, बरोबर आहे, फ्रान्स सारखे ब्रिटन सारखे देश खाली गेलेले आहे. आणि चायना बघा साधारणतः या ठिकाणी 6व्या नंबर होता, 2000ला तर 2000 म्हणजे बघा, उच्चांकी करावी तर या प्रकारे चायनासारखी करावी, प्रगती करावी तर चायनासारखी करावी. ओके, लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वात जास्त निर्यात करणारे देश कोण आहे या प्रकारचा हा अहवाल आहे आणि हा अहवाल अतिशय महत्वाचा आहे. तर ही माहिती तुम्ही अभ्यासणं फार गरजेचे आहे. आणि हे स्रोत कोणाचा आहे? WTO. बघा, WTO, world trade organisation, ज्याची स्थापना 1995 ला झाली, लक्षात घ्या. पहिले तुम्हाला माहित आहे इंटरनॅशनल ट्रेड ऑर्गनायझेशन गॅट, बरोबर आहे. त्यानंतर तुम्हाला WTO मध्ये त्याचं रूपांतर झालं आणि 1995 तेव्हापासून भारत त्याचा संस्थापक देश आहे, बरोबर आहे. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन लक्षात घ्या. तर या प्रकारच्या ह्या घडामोडी आहे जे तुम्हाला अतिशय रोज सकाळी सकाळी जे काही महत्वाच्या घडामोडी होत असतात मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत असतो. ओके, धन्यवाद.